या संदर्भात संदीप देशपांडे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी वैदेही काणेकरनं.
रोल. संदीप, आज तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. नऊ दिवस खरं तर लढा या कामगारांनी या ठिकाणी दिलेला बघायला मिळतोय. आज अखेर कोर्टाच्या निर्णयानंतर संप मागे घ्यावा लागतोय. काय सांगाल, कारण मागण्या ज्या आहेत त्यांनी हे कामगार जे आहेत ते पूर्णपणे समाधानी नाहीयेत. काय
नाही, निश्चितपणे असं आहे की शंभर टक्के समाधान होऊ शकत नाही, पण जेव्हा तुम्हाला तुम्ही नऊ दिवसाचा जो सगळ्या कामगारांनी एकजूट दाखवली, जो संप पुकारला, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते सुद्धा या संपामध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढत होते. मग त्या डेपोमध्ये अरेंजमेंट्स करणं असेल किंवा मग रस्त्यावर उतरून आंदोलन करणं असेल, मला असं वाटतं की तीन महिन्याचा सन्माननीय हायकोर्टाने टाइम दिला. हायकोर्टाने सांगितलं की मध्यस्थ पण नेमा, तर तीन महिने आम्हाला विश्वास आहे की हायकोर्टाची जर याच्यात मध्यस्थी केली तर याच्यावर निश्चितपणे तोडगा निघू शकेल. पण महानगरपालिकेच्या अ अर्थसंकल्पात क अर्थसंकल्प विलीन होणं आवश्यक आहे. कारण असं आहे की बी एस टीनी आज गेले अनेक वर्ष या मुंबई नगरीला सेवा दिलेली आहे. जेव्हा ट्रेन बंद पडते, सगळ्या गोष्टी बंद पडतात, तेव्हा बी एस टी चालते. त्यामुळे बी एस टी जगवणं हे सरकारचं कर्तव्यच आहे असं आम्ही मानतो.
वेतनवाढच्या संदर्भात जो निर्णय झाला त्याच्यामध्ये बाराशे पन्नास रुपये केवळ जे आहे ते वाढणार असं सांगितलं कोर्टाने. त्याच्यावर काही कामगारांनी अशी उत्तरं दिली आहेत की यापेक्षा आमच्या मृत्यूपत्रावर साईन करा आणि आम्हाला त्याची परवानगी द्या.
मला असं वाटतं की दोन स्टेप आपल्यालाही मागे यावं लागतात कधी कधी, आणि मागे येणं म्हणजे पूर्ण मागे येणं नाही, पुढे जाण्यासाठी असतं. तर मला असं वाटतं थोडंसं कामगारांनी पण याच्यामध्ये समजून घेतलं पाहिजे आणि त्यांची कृती समिती याच्या संदर्भातला निर्णय घेईल.